महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत अनेक गैरव्यवहार झाले आहेत. पंतप्रधानांनी निवडणूक आयुक्त निवडण्याची पद्धत बदलली आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर पाच महिन्यात मतदार का वाढले, असा सवाल खासदार राहुल गांधी यांनी उपस्थित केलाय. मटका मालक सम्राट कोराणे हा गेल्या पाच वर्षांपासून अधिक काळ पोलिसांना गुंगारा देत होता. बुधवारी कोराणे कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात स्वतःहून शरण आला होता. न्यायालयाने त्याची कळंबा कारागृहात रवानगी केली होती. आज सकाळी अकरा वाजता पोलिसांनी त्याला कळंबा कारागृहातून ताब्यात घेतलं आहे. रिझर्व्ह बँकेचे नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो रेटमध्ये झिरो पॉईंट पंचवीस टक्क्यांनी घट करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे कर्ज स्वस्त होणार असल्याने सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयानंतर रेपो रेट सहा पॉईंट पन्नास टक्क्यावरून सहा पॉईंट पंचवीस टक्क्यावर पोहोचलाय. आरबीआयने कोविड काळानंतर थेट पाच वर्षांनी हा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे विविध प्रकारच्या कर्जांच्या हप्त्यांमध्ये घट होणार आहे. इचलकरंजी शहरात एका पतीने पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही सर्व घटना स्वामी मळा परिसरात घडली. दीपक धावत्रे असे त्या पतीचे नाव आहे. दीपकने आपल्या पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत तिच्यावर धारदार शस्त्राने मानेवर आणि तोंडावर वार केला. या निर्घृण हत्येनंतर दीपक स्वतःहून शिवाजीनगर पोलिसात हजर झाला. दीपक विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईतील अंधेरी पूर्व परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीला गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजे जी बी एसची लागण झाली आहे. हा व्यक्ती अंधेरी पूर्व परिसरात जी बी एसचा पहिला रुग्ण आढळल्यामुळे अंधेरी पूर्व विधानसभेचे आमदार मुरजी पटेल यांनी रुग्णालयात जाऊन पाहणी केली. या आठवड्यात सोन्याने तुफान घोडदौड केली. सोमवारी सोने चारशे चाळीस रुपयांनी स्वस्त झाले होते, तर मंगळवारी एकशे पंधरा रुपयांनी आणि बुधवारी एक हजार चाळीस रुपयांनी सोने वधारले, तर गुरुवारी त्यात दोनशे पन्नास रुपयांनी भर पडली. आता बावीस कॅरेट सोने एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव शहाऐंशी हजार सहाशे साठ रुपये प्रति दहा ग्रॅम असा आहे.